हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घरगुती नैसर्गिक पद्धतीने एकही रुपया खर्च न करता पार्लरसारखा ग्लो आपल्या चेहऱ्यावरती कसा येईल तर होममेड रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता चमकती आणि डागविरहित त्वचाही कोणाला नको असते. आपला चेहरा अधिक आकर्षक दिसावा म्हणून प्रत्येकजण काही ना काहीतरी करत असतं. आपल्या त्वचेची काळजी आपण घेत असतो आणि त्यासाठी मग काही लोकं महागडी उत्पादने वापरतात किंवा पार्लरमध्ये जाऊन ट्रीटमेंट घेतात आणि आपण आपल्या चेहऱ्याचं नुकसान करून घेतो. त्याच्यामुळे हानिकारक केमिकल्स आपल्या चेहऱ्यावरती वापरले जातात आणि चेहऱ्याचं नुकसान होतं. म्हणून इथे मी तुम्हाला प्रत्येकाच्या घरी असणाऱ्या साहित्यापासून ड्राय फेस वॉश तयार करून दाखवणार आहे. तर इथे तुम्ही पाहिलंच असेल, दोन चमच ओट्स घेतलेत आणि एक चमच किंवा दोन चमच तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता आणि त्याच्यापासून ही पावडर तयार करून घ्यायची. अगदी दोन महिने एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकता आणि दोन महिने वापरू शकता. तर रेमेडी इथे मी तयार करून घेते आणि ॲप्लाय कसं करायचं तर हे पुढे मी तुम्हाला सांगते. तर दुसरे रेमेडीसाठी इथे मी बीट घेतला आहे. मार्केटमध्ये मस्त रंगबिरंगी भाज्या यायला लागलेत. अगदी चेहऱ्यावरती नॅचरल पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकता. तर अर्धा बीट इथे मी घेतला आहे आणि त्याचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर किसूनसुद्धा घेऊ शकता, नाहीतर मिक्सरला फिरवूनसुद्धा तुम्ही जसं तुम्हाला जमेल तसं करू शकता. पण आपल्याला दोन चमच इतका रस निघेल तितका रस काढून घ्यायचा. तर आता इथे बीटचा रस मी काढून घेतला आहे. बीटचा आपल्या चेहऱ्यासाठी नॅचरल ग्लो येण्यासाठी फायदा होतो. एकतर शरीरासाठी बीटचा रस भरपूर फायदेमंद असतो, आतून पोषण भेटतं आपल्याला आणि त्याच्यामुळे स्किन नॅचरल मुलायम गुलाबी अशी होते. तर कॉर्नफ्लॉवरसुद्धा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. एक चमच इथे कॉर्नफ्लॉवर आपण घेतला आहे आणि छान असा मिक्स करून घ्यायचा. छान असं मिक्स झाल्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये तुम्ही ट्रान्सफर करून घ्या, कारण का ह्याला आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. मग छोटी कढई किंवा छोटं कोणतंही भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये गुलाबजल तुम्ही चार चमच तरी इतकं गुलाबजल घ्या आणि बाकी आपण नॉर्मल पाणी पुढे घेणारच आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता गुलाबजल मी घेतलं आहे. त्वचा आपली हायड्रेट राहण्यासाठी गुलाबजलचा भरपूर फायदा होतो. मीडियम गॅसवरती हे गरम करून घ्यायचं आणि सतत हलवत राहायचं, नाहीतर मग त्याची गुठली होते, कॉर्नफ्लॉवरची लगेच गुठली होते. आणि थोडं थोडं पाणी ॲड करत राहायचं, म्हणजे सुकायला लागलं ना की पाणी ॲड करायचं आणि एक उकळी येऊन द्यायची. हे ते तुम्ही पाहू शकता. तर असं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं.
गॅस मी बंद केला आहे आणि खाली काढून घेतले एक छोटीशी कढई माझी. परत मी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करते, कारण का गुठली नको व्हायला. आणि व्हिटॅमिन ईची टॅबलेट आणूनच ठेवायची, केसांसाठी चेहऱ्यासाठी भरपूर फायदेमंद असते. फक्त मला ह्या गोळीचं एकच आवडत नाही की त्याचा वास थोडासा वेगळा येतो. जर व्हिटॅमिन ईची टॅबलेट नसेल तर तुम्ही बदामाचं तेलसुद्धा वापरू शकता. तर आता मिक्स करण्यासाठी ना जास्त वेळ नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरून घेऊ शकता. छान अशी मस्त क्रीम तयार होते गुलाबी. तर ही एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही एक महिना स्टोअर करू शकता, पण फ्रीजमध्ये, आणि रोज रात्री झोपताना लावू शकता. पंधरा वीस मिनटं ठेवायचा, चेहरा वॉश करायचा. हे एक महिना जर तुम्ही रेग्युलर करत असाल ना तर गजबचा रिझल्ट तुम्हाला दिसणार आहे. नक्की मला कमेंट करून सांगा जर तुम्ही एक महिना ट्राय केल्यानंतर. आता जो आपण ड्राय फेस वॉश तयार केला आहे ना तर तो मी अप्लाय करते. जर तुम्हाला गडबड असेल, कुठेतरी जायचं आहे आणि चेहऱ्यावरती छान असा ग्लो पाहिजे असेल तर तुम्ही बेसन आणि ओट्सची पावडर घरामध्ये तयार करून ठेवायची आणि त्याच्यामध्ये गुलाबजल नाहीतर कच्चं दूध ते घालून चेहरा आपला क्लीन करून घ्यायचा. बेसनचं काम काय असतं तर नैसर्गिक क्लिन्झर म्हणून चेहऱ्यावरती बेसन काम करत असतं. आपल्या त्वचेतील घाण, अशुद्धपणा आणि अतिरिक्त तेल काढण्याचं काम ओट्स आणि बेसन करत असतं. त्यासोबतच भरभरीत ओट्स आणि दाणेदार बेसनमध्ये नैसर्गिक एक्सफोलेटिंग गुणधर्म असल्याने मृत त्वचा म्हणजे डल डॅमेज, सुरकुतलेली मुरूम असलेली त्वचा काढण्याचं काम बेसन आणि ओट्स करत असतं. त्याच्यामुळे याचा वापर तुम्ही रेग्युलरसुद्धा करू शकता. आणि एक स्मूथली स्क्रब म्हणून सुद्धा ओट्स आणि बेसनचा वापर तुम्ही जरूर करू शकता. तर आता इथे ना मी गुलाबजल घेऊन माझा चेहरा पाच ते सहा मिनटं मसाज केले, स्क्रबिंग केले, काही तुम्ही बोलू शकता. तर आता छान अशी स्क्रबिंग झाल्यानंतर एक मस्त गुळगुळीतपणा आपल्या हाताला जाणवतो चेहऱ्याचा. तर गुळगुळीतपणा येतोपर्यंत तुम्ही छान असं मसाज करून घ्यायचं. नंतर गरम गुणगुणीत आणि कमीत कमी पाण्याने आपला चेहरा आपण ड्राय करून घेऊ शकतो, वॉश करून घेऊ शकतो. तर इथे पाहू शकता मी कॉटनचा कपडा घेतला आणि माझा चेहरा ड्राय करून घेतला. थोडेसे दाणे राहतात, काही प्रॉब्लेम नाही. पुढचीसुद्धा आपण एक स्टेप करणार आहोत. जेलसुद्धा बोलू शकता, नाईट क्रीमसुद्धा बोलू शकता. तर ते चेहऱ्यावरती मी अप्लाय करते. हे जेलसुद्धा अगदी सात आठ मिनटं तुम्ही चेहऱ्यावरती लावून मसाज करू शकता आणि त्याच्यानंतर कोमट पाण्याने चेहरा आपला वॉश करायचा. तर बीटचा फायदा नॅचरल नैसर्गिक ग्लो आपल्या चेहऱ्यावरती येतो, टवटवीत चेहरा होतो. आणि कॉर्नफ्लॉवरचा जर उपयोग काहींना माहिती नसेल तर मी इथे सांगते, जर तुमच्या चेहऱ्यावरती वांगचे डाग असतील, फोडी फोडलेल्याचे डाग असतील, सुरकुत्या असतील किंवा मुरूम असतील, मुरूमचे डाग राहिलेले असतील, चेहऱ्यावरती खड्डे पडलेले असतील, भरपूर सारी केस चेहऱ्यावरती असतील आणि हे जर तुम्ही रेग्युलर करत असाल तर चेहऱ्यावरचे केस रिमूव्ह होण्याचं काम हळूहळू होईल आणि चेहऱ्यावरचे केससुद्धा तुमचे कमी होतील आणि या रेमेडीमुळे आपला चेहरा चमकदार, नितळ, तेजस्वी होईल. तर चला पुढची स्टेप मी तुम्हाला सांगते. तीन स्टेपचं फेशियल इथे सुद्धा तुम्ही बोलू शकता.
आता लास्ट स्टेप म्हणजे फेस पॅक. तर त्याच्यासाठी जी पावडर आपण बनवली होती ना ओट्स आणि बेसनची, तर ते दोन चमचा नसेल एकच चमचा मी घेतले, कारण का आपल्या चेहऱ्यापुरता आपण घेऊ शकतो. कॉफी घेतले एक चमच, मध घालायची कारण का ड्रायनेसपणा येतो ना, तर मध हे नॅचरल मॉइश्चरायझर आणि त्वचा हायड्रेट ठेवण्याचं काम करत असते. म्हणून कोणतीही होम रेमेडी जर तुम्ही करत असाल ना तर त्याच्यामध्ये मध घ्यायला विसरू नका. आणि जर मध नसेल घरामध्ये तर तुम्ही बदामाचं तेल ते सुद्धा घेऊ शकता. हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण आपल्या चेहऱ्यावरती हाताने किंवा ब्रशच्या साहाय्याने अप्लाय करू शकता. आता मला ना ह्या ब्रशबद्दल बऱ्याच अशा कमेंट येत होत्या की ताई हा ब्रश कुठून घेतला. हा ब्रश ना मी मीशोवरून मागवला होता, त्याच्यासोबत आणखी पाच सहा ब्रश आलेत, तर ते छोटे छोटे होते, आता गेले कुठे पडून, त्यातला हा एकच राहिला आहे, तर त्याचा वापर मी असा करते. आता हा कॉफी, बेसन आणि ओट्सच्या पावडरपासून बनवलेला फेस पॅक पंधरा वीस मिनटं ठेवल्यानंतर कोमट पाण्याने चेहरा छान असा वॉश करून घ्यायचा आणि इथे रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतच असेल माझ्या चेहऱ्यावरती. मलासुद्धा आश्चर्य वाटतंय आजच्या या रेमेडीमुळं माझ्या चेहऱ्यावरती नॅचरल ग्लो आला आहेच, तुम्हाला पाहायला मिळतच असेल. एकदम मुलायम तुकतुकीत अशी माझी त्वचा झाली, छान वाटते मलासुद्धा. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आता कॉफीमध्ये काय असतं सांगू का, अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म भरपूर असतात आणि याचसोबत अँटी एजिंग गुणधर्म हे सुद्धा असतात. आणि या दोघांचा फायदा आपल्या चेहऱ्यावरती जर फाईन लाईन्स असतील, सुरकुतलेला चेहरा असेल, डल डॅमेज झालेला चेहरा असेल, काळी पडलेली त्वचा असेल, तर या सगळ्या गोष्टींवरती ह्या होममेड रेमेडी भरपूर फायदेमंद असतात. लगेच रिझल्ट नाही भेटला ना तरी चालेल, पण तुम्ही ट्राय करत राहा, नक्कीच तुम्हाला रिझल्ट मिळेल. आता ह्या होममेड रेमेडी आपण आपल्या चेहऱ्यावरती ट्राय केल्यानंतर चेहरा आपला ड्राय होतो, मग त्याच्यासाठी तुम्ही खोबरेल तेल, बदामाचं तेल किंवा एक छान असं मॉइश्चरायझर चेहऱ्यावरती अप्लाय करू शकता. आता मला बऱ्याच जणी बोलत होत्या की तू कोणतं मॉइश्चरायझर वापरते, तर इथे मी काय तुम्हाला नाव सांगणार नाही, मला केमिकल तुम्हाला कोणतंच सांगायचं नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने मॉइश्चरायझर किंवा सनस्क्रीन वापरू शकता. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.